Digras शहरात हाताच्या नाडीचे परीक्षण करून प्रत्येक आजारावर नाममात्र किमतीत इलाज. उत्तर प्रदेशातील बिजनोरचे सुप्रसिद्ध हकीम माहिरे नबाज अल हरमैन युनानी फार्मसी आणि दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे मालक मौलाना हकीम शमशीर आलम साहब गुफरानी आणि सोबत मौलाना साजिद अहमद राजदी दिग्रस येथे येत आहे. हकीम शमशीर आलम हाताच्या नाडीचे परीक्षण करून अनेक आजाराचे 25 व 26 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 7 इलाज करणार आहे. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, दिग्रस. संपर्क मोबाईल क्रमांक 9168336614. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. M इल्यासिया पब्लिक स्कूल, इंग्रजी माध्यम, दारव्हा येथे डिजिटल बोर्ड उद्घाटन. स्थानिक मिल्लत एज्युकेशन सोसायटी दारव्हाद्वारा संचालित एम इल्यासिया पब्लिक स्कूल, दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून डिजिटल बोर्ड उद्घाटन सत्कार समारंभ पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष साबीर शेख, माजी उपशिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद यवतमाळ हे होते. कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर आमिर आरिफ काझी, संचालक, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, मुंबई व प्राचार्य यास्मिन सुलताना आरिफ उल्लाह महाविद्यालय, दारव्हा यांचा सत्कार प्राचार्य नौमान नबील मोहम्मद इलियास, SM junior college of science and MN Urdu high school, Darwha, जिल्हा यवतमाळ यांच्या हस्ते करण्यात आला. एम इल्यासिया पब्लिक स्कूल, इंग्रजी माध्यम, दारव्हा, जिल्हा यवतमाळ या शाळेत डॉक्टर जाकीर हुसेन योजनेअंतर्गत मिळालेल्या अनुदानातून पूर्ण शाळा डिजिटलाइज करण्यात आली. प्रत्येक वर्गाचे साबीर शेख, अरिफुल्लाह काझी, अली मोहम्मद सोलंकी, सलीम सोलंकी, अमीर काझी, प्राध्यापक डॉक्टर अतहर रवीश खान, हाजी जुनेद खान, अझीमुल्ला खान, इक्बाल शेख व मुदस्सर खान यांच्या शुभ हस्ते शाळा डिजिटलाइज करण्यात आली. या कार्यक्रमाला जनबा अरिफुल्ला काजी, अली मोहम्मद सोलंकी, बासित खान, सलीम सोलंकी, जनबा एजाज खान, जनबा सय्यद निसार, हाजी जुनेद खान, डॉक्टर अथर रवीश खान, अब्दुल मतीन ठेकेदार, इफ्तेकार कुरेशी, जहीर कुरेशी, मोहम्मद इक्बाल, मतीन खान, बिस्मिल्ला खान, ॲडव्होकेट जाबीर खान, ॲडव्होकेट मजर खान, डॉक्टर वसीम सौदागर, अयूब सौदागर, मजीद कुरेशी, शफीक खान, मिर्झा शफकत बेग, मिर्झा शब्बीर बेग, जाहेद खान, वहीद खान, युनुस साहब, अब्दुल कुद्दूस, महमूद अली, मकसूद अली, जनाब अब्दुल गफ्फार, जनाब मोहम्मद आसिफ ठेकेदार, बिशर हाफी व पालकवर्ग यांच्या उपस्थितीत MN Urdu high school व SM junior college of science यांचे आयशा सदफ अब्दुल जावेद दुधगाव यांचे IGGMC मध्ये MBBS मध्ये प्रवेश झाल्यामुळे मुख्याध्यापक सुमय्या सदफ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच अदिन जवेरिया अजमत खान लाडखेड यांचे BDS Aurangabad येथे प्रवेश झाल्यामुळे त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोहम्मद इलियास मोहम्मद शफी यांनी केले. ॲडव्होकेट जाबीर खान, डॉक्टर अथर रवीश खान, डॉक्टर आमिर काजी, सय्यद निसार, बिशर हफी व साबीर शेख यांचे यावेळी मार्गदर्शन झाले. कार्यक्रमाचे संचालन आमिर खान व मोहम्मद फाजिल यांनी संचालन केले, तर त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन मुदस्सर खान मुसा खान यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता संस्थेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.